देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नवीन वर्ष दोन हजार पंचवीस दिनदर्शिकेचे प्रकाशन. भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर चिटणीस यशवंत पवार व नवीन नाशिक महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ पुष्पावती यशवंत पवार यांच्या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन पश्चिम नाशिकच्या आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपा शहर अध्यक्ष प्रशांतजी जाधव, भाजपा ज्येष्ठ नेते विजयराव साने, ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक महेशजी हिरे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या प्रसंगी भाजपा शहर सरचिटणीस नानासाहेब सिलेदार, रोहिणीताई नायडू, प्रदेश सरचिटणीस छायाताई देवांग, प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, मंडल अध्यक्ष अविनाशजी पाटील, महिला मंडल अध्यक्ष भाग्यश्रीताई ढोमसे, युवा मंडल अध्यक्ष अरुण भाऊ दातीर, शहर उपाध्यक्ष जगन अण्णा पाटील, शहर उपाध्यक्ष प्रशांतजी कोतकर, शहर चिटणीस शरद भाऊ फडोळ, समाधान भाऊ दातीर, नगरसेविका प्रतिभाताई पवार, अलकाताई अहिरे, उखा अण्णा चौधरी, शिवाजीराव ढोमसे, मंडळ सरचिटणीस अशोकराव पवार, श्री कृष्णाजी कुलकर्णी, मकरंदजी वाघ, दीपक भाऊ पगारे, अमोल भाऊ पाटील, अविनाशजी नेरे, सुनील भाऊ बेलदार, साईनाथजी गाडे, अनिल भाऊ कासार, अशोक भाऊ खैरनार, आदित्य भाऊ दोंदे, ज्योतिताई कंवर, विद्याताई शेळके, राजश्रीताई भावसार, जितू शेठ रणाळकर, धर्मेंद्रजी यादव, विश्वकर्मा, युवराजजी सैदाने, किशोरभाऊ पाटील, बाळासाहेब मोंढे आदी पदाधिकारी उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.